तर चला, आपल्याला वेळेत कार्यक्रम सुरू करायचा आहे. नीता मॅडम प्रार्थना म्हणतील आणि मग मी नंतर काही सांगेल. तर तुम्ही पाणी चमचा पण आणून ठेवा. आपल्याला पाणी चुकवायचं नाहीये सकाळी आणि संध्याकाळी. हा मॅडम, प्रार्थना म्हणा.
चला साठी तयार. कोणत्याही ध्यानात्मक आसनात बसा. पाठीचा कणा मात्र सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटून घ्यायचे. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या, श्वास सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन सुरुवातीला त्रिवार ओंकार आणि त्यानंतर प्रार्थना. ओंकार माझ्या बरोबरच म्हणायचे, प्रार्थना मात्र पाठीमागून म्हणायची.
मॅडम ऐकू नाही येते हो.
एअरपॉड घातले.
नाही ऐकायला येते.
हो हो.
हा म्हणा.
सुरुवात आपली गुरुर् ब्रह्माची तेच ना म्हणताय नीता मॅडम?
नीता मॅडम जी म्हणतात तीच म्हणा ना.
ओंकार आणि हा हा सुरुवात.
हो हो.
हो हो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. ओंकाराची प्रार्थना म्हणूया. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः, कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः.
ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः.
धन्यवाद श्रद्धा मॅडम. माझं स्लाइड दिसतीये का सगळ्यांना?
धन्यवाद. हो मॅडम, दिसत आहे.
हा, पाणी घ्यायचंय सगळ्यांनी. आणि आपण व्हर्टेक्स वॉटर करतो, पण रात्री बघा तुम्ही काय करायचं ते ठरवा, कारण कधीतरी व्हर्टेक्स वॉटर मी बोलून जाते आणि मग नवीन साधकांना माहिती नसतं, म्हणून ते पहिल्या दिवशी काल सांगितलं मी थोडं. पण काय होतं, रात्री जर तुम्ही व्हर्टेक्स वॉटर पिलं तर झोप येणार नाही, आणि omkar dhyan तर आपण झोप शांत होण्यासाठी करतोय, तर तुम्ही बघायची तुमची गरज कशी आहे. आणि हे जे व्हर्टेक्स वॉटर म्हणजे बहुरायुक्त पाणी शिकवलंय ते तुम्ही दिवसभरातून कधीही प्या. सकाळचं ध्यान असतं आपलं चालू 4:30 ते 5:30, त्यावेळेला तर नक्की करायचं, म्हणजे दिवस ऊर्जावान जातो. पण ओंकाराला काय करायचं, हे पाणी जवळ नक्की ठेवायचं, एक छोटी कळशी, छोटा तांब्या, जगभर, कारण omkar ज्या वेळेला आपण म्हणतोय त्यावेळेला त्याच्यात व्हायब्रेशन त्या पाण्यात जातात, आणि या व्हायब्रेशन युक्त पाणी जर आपण पिलं तर खूप खूप जादूमय फरक अजून पडणार आहेत. तर हे न चुकता omkar ध्यानाला करायचंय. थोडं पाणी आपण पिऊन घ्यायचं, मग उरलेलं पाणी आपल्या घरातल्या स्वयंपाकाच्या पाण्यात, पाणी पिण्याच्या भांड्यात टाकायचं, हे ओंकारयुक्त पाणी. कारण ओंकाराचे व्हायब्रेशन खूप किमया करतात आणि आपण घराला आपल्या हे व्हायब्रेशन देण्याची व्यवस्था आपणच बघितली पाहिजे. आणि आपण ज्या वेळेला omkar म्हणतो त्यावेळेला व्हायब्रेशन निर्माण करता आले पाहिजे घरात, पण नाही करता आले, नवीन साधक आहात, सुरुवातीला omkar म्हणणं म्हणजे मोठ्याने नाही म्हणायचं आहे, पण तो त्या लयीत म्हणणं हे गरजेचं असतं. मग हे व्हायब्रेशन्स, मग बाकीचे सगळे डिटेल्स. पण निदान साधे omkar तुम्ही म्हणत आहात त्यावेळेला या पाण्यात व्हायब्रेशन नक्कीच जाणार आहेत, म्हणून हे पाणी विसरायचं नाहीये. तर आता काल थोडंसं मॅडमनी सांगितलं, omkar म्हणून घेतले. तर आपला जो ओंकाराचा क्लास आहे त्याच्यामध्ये omkar म्हणायचा कसा, तो कसा म्हटला पाहिजे, तसंच शरीर आपण रिलॅक्स करतो, शिथिल करतो, शरीरावरचा मनावरचा ताण सगळा नाहीसा करतो. मॅडम त्या सगळ्या सूचना देतात, त्यामुळे कणाकणाला शरीराला आराम मिळतो. omkar ऐकल्याने सुद्धा आपल्याला फायदा होतो, म्हटल्याने पण होतो, असं काही नाही ऐकल्याने होत नाही. तर इथे हे लक्षात ठेवायचंय, म्हणायला पण सुरुवात करायची आणि मग हळूहळू हळू एक 4-5 महिने नवीन साधकांनी omkar dhyan सोडायचं नाहीये.
आता या वर्गात जुने पण साधक आले की ज्यांनी 2 वर्ष केलेलं आहे, कारण त्यांना मी सांगितलं होतं की मार्च महिन्याची ऊर्जा आहे, त्याचा फायदा घ्यायचा तर omkar dhyan तुम्ही जॉईन करा. आणि सकाळी चक्रा dhyan चाललेलं आहे, तर मुलाधार चक्रा dhyan झालं, आता आपल्याला स्वाधिष्ठान चक्रा dhyan कालपासून सुरू झालेलं आहे. आणि याच वेळेला मी हे omkar dhyan तुम्ही जॉईन करा म्हटले, कारण इंटिग्रेटेड काही इफेक्ट्स होणार आहेत. आता ते उद्याच्या सेशनमध्ये तुम्हाला अजून अजून पहाटे कळेलच, पण तूर्त मी थोडंसं सगळ्याच नवीन साधकांना आणि जुन्या साधकांना अशी काही माहिती सांगते की आजच्या सेशन नंतर तुम्ही ठरवायचे तुम्ही omkar dhyan कसं करायचे, कारण 2 वर्ष केलेले साधक आहेत, एक दिवस केलेले साधक आहेत, कदाचित काहींचा आजचा पहिला दिवस आहे. तर हे तुम्ही वहीत लिहून घ्या मी काय सांगते ते. आपल्याला एक टप्पा गाठायचा आहे omkar ध्यानातनं, तो कुठला गाठायचा आहे हे सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी या वर्गाला कसं बसायचं ते महत्वाचं मी आज सांगणार आहे, ते समजून घ्या, त्याच्यावर विचार करा आणि आपण किती दिवस ओंकाराला जोडले त्याप्रमाणे ठरवा. कारण omkar ही साधना आहे, उपासना आहे, खूप याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत. सगुण उपासना आहे, निर्गुण उपासना आहे, omkar सगळं काही देणार आहे, म्हणून हे समजून घ्यायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की योग, अष्टांग योग पातंजलीनी जो दिलेला आहे त्याच्यात 8 सूत्र आहेत आणि यम, नियम, आसन, pranayama ह्या पहिल्या स्टेप्स सांगितल्यात. यामुळे काय होतं, आपल्या भोवतीचा ऑरा सगळा शुद्ध होतो. ध्यान बघा कुठं आहे, ध्यान एकदम 7वी स्टेप आहे आणि समाधी तर 8वी, आणि आपण omkar dhyan म्हणतो. मग लगेच साधक 7व्या जंपर मारू शकणार आहे का omkar dhyan? नाही मारू शकणार. omkar dhyan आता हे तुम्हाला समजेल आज मी काय सांगते त्यावरनं. पण आपण जे omkar वर्ग घेतो, इतर ठिकाणाचा जो omkar वर्ग आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. खूप आपण खूप डीप लेवलला आणि आपल्या एक टप्पे टप्पे 4 महिने 6 महिने, तर हे समजून घेणं गरजेचं आहे नवीन साधकांनी. तर आपल्याला या ध्यानापर्यंत पोचायचंय, omkar ध्यानापर्यंत पोचायचंय. हे आपलं झालंय का? कित्येक लोकांना pranayama येत नाही, आसन पण घालता येत नाही, नियम माहिती नाहीत, यम माहिती नाहीत, धारणा पण नाही माहिती. मग धारणा, ध्यान, समाधी याच्यावर vihangam कार्य करते. इथवर प्रत्याहार ठीक आहे, पण हे काही विहंगमचं उद्दिष्ट नाहीये. पण मॅडम सकाळी घेतात pranayama, तर सकाळचा जो pranayama आणि योगासन वर्ग आहे ती बैठक आहे. तर काही नवीन साधकांनी सकाळी सुद्धा तुम्ही जोडू शकता, pranayama करू शकता, त्यामुळे लंग्स कॅपॅसिटी जास्त होते तुमची, चांगली होते आणि मग धारणा ध्यानकडे जास्त वळू शकाल. तर ह्या 8 नियमांचं तुम्हाला हे सगळं माहिती आहे. समाधी काय, यम काय, निर, आता हे मी सांगत बसणार नाही. तर मला आपल्याला आता उद्दिष्ट असं आहे की आता सुवर्णयोग सुरू होतोय, सुवर्णयुग सुरू झालंय ऍक्च्युली, पण ह्याची एक प्रोसेस आहे, कितीतरी वर्ष या प्रोसेसमध्ये जाणार आहे आणि सुखाने पूर्ण सुवर्णयुग यायला काही शतके लागणार आहेत. तर याकडं आपण चालू परिवर्तन सुरू झालेलं आहे. तर या जी काही ऊर्जा पृथ्वीवर येत आहे, खूप सुंदर ऊर्जा येत आहे, जादूमयी ऊर्जा येत आहे आणि किमया घडवणारी ऊर्जा येत आहे. आता मार्च महिन्यात अजून सुंदर आपल्याला स्पिरिच्युअली आध्यात्मिक बघितली तर खूप आपली उन्नती करणारी ऊर्जा येते. एकीकडनं आपल्याला हे चांगलं म्हणतो, एकीकडनं काही लोक युट्यूबवर काही वाईट गोष्टी सांगतात, पण त्या वाईट म्हणजे चांगल्याच आहेत, आपल्याच परिवर्तनासाठी, पृथ्वीच्या परिवर्तनासाठी आहेत. मग आता हे जे सगळी ऊर्जा बदलती आजूबाजूची, म्हणजे आपण हा आहोत संपूर्ण दिसणारा जो पांढरा प्रकाश आहे ना, तो आपण आहोत, आपण काही शरीर नाहीये. तर हे खूप सांगितलेलं आहे. तर इथे दिलेलं आहे बघा थोडेसे आपले कोश काय काय आहेत. तर इथे अन्नमय कोश म्हणजे आता आपल्याला हे शरीर असं दिसतंय लाल कलरचं, पण एवढंच आपण आहोत का? नाही. प्राणमय कोश आहे. आपल्याला प्राणमय म्हणजे जी ऊर्जा घेतीये इकडनं इकडनं इकडनं, हे सगळे ऊर्जा सेंटर्स म्हणजे चक्रा घेतात. मग ही ऊर्जा प्राणमय शरीरातही चक्र असतात, ती ऊर्जा खेचतात आणि या प्राणमय ऊर्जेने शरीर बनतं. आधी जे रोग होतात ते या प्राणमय लेअरमध्ये होतात आणि मग शरीरात उतरतात. मग आता आपल्याला शारीरिक त्रास आहेत, पहिल्यांदा ओंकाराने शारीरिक त्रास दूर झाले पाहिजेत. मग यासाठी ओंकार क्लास कसा करायचा? कारण मॅडम जे सगळं घेतात ते सगळं घेऊन हे सगळं सांगणं शक्य होत नाही, म्हणून अधूनमधून मी येते आणि या गोष्टी थेरॉटिकल सांगते, मॅडम प्रॅक्टिकल घेतात. तर आपण ज्या वेळेला ओंकार म्हणतोय, ऐकतोय, बसतोय, त्यावेळेला पहिलं आपलं शारीरिक व्याधी दूर झाल्या पाहिजेत. आणि ओंकार हा असा आहे की सर्व लेअरवर काम करतो. मग हा जो आपला शरीर दिसतोय तो नाही आहे, प्राणमय पण शरीर आहे, ऊर्जा येते घेते, आपले सगळे रोग त्या प्राणमय लेअरला तयार होतात. आता तिथून घालवले की मग शरीरातले जाणार आहे, शरीरातले डायरेक्ट नाही जाणार आहे. तुम्ही गोळ्या घ्या, नाही होणार, औषधी ट्रीटमेंट घ्या, वाढत जाणार. आणि आता ही ऊर्जा ही अशी आली आहे, ह्या ऊर्जेमध्ये आतापर्यंत तुम्ही जे करत होता ते सगळं निष्फळ ठरणार आहे. कारण सुवर्णयुग एकच लक्षात घ्या, सुवर्णयुग सत्ययुग म्हणजे सगळे सुखाने नांदले पाहिजेत आणि सर्वांनी स्वतः म्हणजे स्वतःच सुख निर्माण केलं पाहिजे. ना डॉक्टर शरीर ठीक करणार आहे, आपलं आपण शरीर ठीक करायचंय, परिवर्तन सुरू झालंय. तुम्ही किती लवकर मानता ते.
मग हे मानण्यासाठी omkar कसे करायचे? मग प्राणमय शरीरावर या ओंकाराचा इफेक्ट पहिला झाला तर शरीर होणारच आहे. मनोमय लेअरवर omkar काम करतो. मग मनोमय लेअरवर काम करण्यासाठी मी omkar साधना वर्ग कसा जॉईन केला पाहिजे? मग आनंदमय कोश आहे, विज्ञानमय कोश आहे, बुद्धी लेअर आहे. आता हे तर सारखं सांगते मी, शरीरापासून ऊर्जेवर या, ऊर्जेपासून मनावर या, मनापासून बुद्धीवर या. म्हणून नुसतं धन्यवाद म्हणू नका वर्ग झाला की धन्यवाद, आपला पद्धत नाहीये ती, धन्यवाद म्हणण्याची पद्धत नाहीये. एक शब्द घाला, मनाला शांत वाटलं, खूप स्वच्छ निर्मळ मन झालंय, काहीतरी म्हणा, म्हणजे या मनोमय लेअरवर काम होणार आहे, बुद्धिमय लेअरवर काम होणार आहे. तर ज्यांना लिहिता येत नाही त्यांनी ठीक आहे, हळूहळू शिकून घ्या. तर या गोष्टी महत्वाच्या. आता बघा, सूक्ष्म आत्मा आहे, आपलं जे स्वरूप आहे, आपण आत्मा आहोत, आपणच परमात्मा आहोत, आपणच ब्रह्म आहोत. तर आता हे जे सत्ययुग सुरू झालंय, सुवर्णयुग सुरू झालंय, त्याच्यामध्ये भरपूर बदल होत आहेत. काय बदल होत आहेत? तर आपलं शरीर आहे ना, शरीर, तिथपासून आपल्याला जाणवू लागले की आपण आत्मा आहोत. सगळ्यांनाच, पूर्वी 10 लोकांना, 100तल्या 10 लोकांना कळायचं आपण शरीर नाहीये, आपण आत्मा आहे. आता 100तल्या 50 लोकांना कळायला लागले आपलं शरीर नाहीये, आत्मा आहे. आणि 100 लोकांना हे कळणार आहे. आणि जोवर माणूस आता या ध्यानधारणेकडे वळणार नाही तोवर त्याला सांसारिक अडीअडचणी जास्तीत जास्त येणार आहे. फटके मारून मारून ध्यान धारणेकडे वळवले जाणार आहे. का? तर स्वयंसिद्ध व्हायचंय. सुवर्णयुग आहे ना, मग सगळी नांदी सुवर्ण सुख शांती समाधान मी आणि मीच निर्माण केला पाहिजे. मग असं हे देणार आहे ध्यान आहे. ध्यानातलंही ध्यान सर्वात श्रेष्ठ omkar ध्यान आहे. omkar काय आहे? आपलं पूर्ण जे शरीर आहे तोच omkar आहे. म्हणजे हे जे ब्रह्मन स्वरूप आहे आपलं पूर्ण शरीर, म्हणजे हे नाही आपलं शरीर हे नाहीये, आपलं शरीर आकाशापासून ह्याच्यापासून धरणी मातेपर्यंत पूर्ण ब्रह्मांड म्हणजे आपलं शरीर आहे. मग तीच विश्वकुंडली आता बघा उद्या मॅडम सांगतील तुम्हाला, हेच आपलं सगळं अस्तित्व आहे. मग हा सगळा omkar आहे सगळा, कारण हे जे जन्म झालाय या ब्रह्मांडाचा तो ओंकाराच्या ध्वनीतून झालाय. ध्वनी महत्वाचं. आणि तुम्हाला सांगितलं हा जो परमात्मा आहे ना, परमात्मा, त्याच्यापासून आपण थोडस चेतनेने खाली आलेलो आहे. म्हणजे समजा हा परमात्मा, हा तुम्ही, हा मी, अजून तिसरं कोणीतरी, असे स्प्लिटअप का झाले? तर चेतना खाली आली. कारण या परमात्म्याला एक पूर्ण जो ब्रह्मांड व्याप्त करून राहिलेला आहे, त्याला एक दिवस वाटलं चला खेळ खेळू पत्त्याचा, तसा खाली जरा जाऊन बघू चेतनेनी, चेतनेनी. आणि ह म्हटला तो, चला जाऊयात. आणि हुंकारातनं जो निर्माण झाला तो omkar. म्हणजे प्रजापिता परमात्म्यानी म्हटलो ह चला खाली जाऊ, आणि ओंकाराचा ध्वनी निर्माण झाला, त्यातून सर्व सृष्टी निर्माण झाली. असा हा omkar आहे. आणि या omkar ध्यानाला जोडल्याने काय होणार आहे, तर आपण आता जो आहोत तो इथे जाऊन मिळायला सुरुवात झाली आहे. ते लवकर लवकर होणार आहे omkar ध्यानाने. omkar ध्यानाने, omkar म्हटल्याने नाही, ध्यानाने. तर असा हा omkar कामदम आहे, मोक्षदम आहे. कामदम म्हणजे काय? आपण आता संसारात आहोत, आपल्याला संसारात पैसे हवेत, आपल्याला नातेसंबंध चांगले हवेत, आपल्याला शरीर चांगलं आहे. ज्या ज्या कामना आहेत आपल्या, त्या सर्व कामना omkar सिद्ध करतो. एकट्या omkar आणि हे सगळं होणार आहे जर तुम्ही omkar वर्ग तसा केला तर. म्हणून हे अधूनमधून मी थेरही सांगायला येते. आता मोक्षदम पण आहे. मोक्षदम म्हणजे काय? ठीक आहे, मी संसारातलं सुद्धा मला हवंय, मुलाबाळांचा संसार, नातवंड, सुना, पैसा, हे पण मला हवंय, पण मला माझी उन्नती करून घ्यायची आध्यात्मिक, म्हणजे माझ्या मला क्रिएटर ओरिजिनल परमात्म्याच्या स्वरूपाला पण जायचं. मग ही सुद्धा इच्छा ओंकारच करतो. केव्हा? मी आता सांगते तसं तुम्ही केलं तर. नाही तर तुम्ही नुसतं आलात omkar वर्गाला, omkar म्हटले, ऐकले, झोप छान येणार आहे, शारीरिक व्याधी दूर होणार आहे, मनाला शांत वाटणार आहे, समाधान वाटणार आहे. पण आपल्याला मोक्षाकडे जायचंय की नाही? मोक्षाकडे जायचं तर कसं हे omkar वर्ग जॉईन करायचा? म्हणून हे 1-2 वर्ष काय, कित्येक वर्ष लोक omkar साधना करतात, omkar उपासना करतात, हे आपल्याला जाणून घ्यायचंय. तर बघा, साधन आहे इंद्रियांचा कर्मयोग. आपण या शरीराने कर्मयोगाने काम करून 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 आपण मोक्षाला जाऊ शकतो. मनाने ध्यानयोग करू शकतो, म्हणजे मन आहे ते आपण निर्विकार करतो, शांत करतो, तो ध्यानयोग मनाचा. आणि बुद्धीचा ज्ञानयोग आहे. आणि मोक्ष जर प्राप्त करायचा असेल तर ध्यान योगाबरोबर ज्ञानयोग ही महत्वाचा आहे. शेवटी इथे जायला, जंप मारायला ज्ञान लागतच. त्यामुळे नुसतंही ध्यानाने होणार नाही, ज्ञान पाहिजे. म्हणून ओंकाराबद्दलचं ज्ञानही आपण घेतलं पाहिजे. ओंकाराबद्दल आपण ज्ञान घेतलं तर मग मोक्षापर्यंत जाऊ शकणार आहे. कारण ज्ञान नाही, नुसतंच omkar ध्यान 24 तास करेल, मिळणार आहे का मोक्ष? नाही मिळणार. शेवटचा जो पॅच आहे तो ज्ञानाशिवाय आपल्याला साक्षात्कार घडतच नाही. ऍक्च्युली साक्षात्कार म्हणजेच ज्ञान. आणि तो कुठला ज्ञान? तर मी हे सगळं ब्रह्मांड व्यापून आहे, हेच ज्ञान म्हणजे साक्षात्कार.
तो नुसतं omkar dhyan omkar dhyan करून नाही, ज्ञान पाहिजे. जे काही दिसतंय, जे काही जाणवतोय ते कळलं तर पाहिजे काय जाणवलंय आपल्याला. मग हे तर जाणवलं पाहिजे, ओ ब्रह्मन अहम ब्रह्मास्मी, आज मी अनुभवलं म्हणजे मला साक्षात्कार झाला. तर omkar हा सगुण उपासना आहे, निर्गुण उपासना आहे. आता सगुण omkar म्हणजे काय, तर ओंकाराचं स्टिकर लावायचं, त्या ओंकारावर फोकस करायचा. आता हे तुम्ही ध्यान करताय, 4 महिने 5 महिने करणार असाल तर जरूर ओंकाराचं स्टिकर आणा, त्याच्याकडे बघत बघत omkar म्हणा. हे पण महत्वाचं आहे की ओंकारावर फोकस करणं गरजेचं आहे, तो मनामध्ये रिझवणं गरजेचं आहे, कारण शरीरच ओंकारमय आहे ना, आपणच omkar आहोत. मग ओंकाराला बघून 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 आपलं शरीरच त्या ओंकारासारखं व्हायला लागेल. ओंकाराचं सगळं रहस्य सांगितलंय, पहिला वेलांटी, दुसरा वेलांटी, मधला हे बिंदू, सगळं हे हळूहळू घेईल जसं वेळ मिळेल तसं, एकाच महिन्यात होत नाही सगळं. तर हा बुद्धीचा पण ज्ञान योग आहे, सगुण निर्गुण आहे. आता omkar स्तवन या पायऱ्या आहेत, लक्षात घ्या. omkar स्तवन म्हणजे आता नीता मॅडम तुम्हाला पद्धतशीर शिकवतात omkar म्हणायचा कसा. त्यातून मी नवीन नवीन साधकांना सांगितले, आधी म्हणायला शिका 10 सेकंदाचा omkar, 2 3 5 मॅडम सांगतात तसं. जुन्या साधकांना मी सांगितले ओ लॉंग म्हणा, कारण आपण आता स्वाधिष्ठान चक्रावर काम करतोय. खाली नाभीपर्यंतचा प्रदेश तो ओ, आणि मग ओ आणि मग म, तर हे पण सांगते मी त्याचं महत्व. तर omkar स्तवन म्हणजे म्हणायचं आहे, ऐकायचं आहे आणि स्मरणही करायचं. मीटिंग बंद झाली तर जॉईन करा बरं का प्लीज आजच्या दिवस. स्मरणही करायचं आहे, ओंकाराला आठवायचं सुद्धा आहे. काय आठवायचं बरं omkar ध्यान म्हणताना, omkar स्तवन करताना? अरे omkar म्हणजे मीच, अरे omkar म्हणजे ब्रह्मन, चला मी माझं स्वरूपाला प्राप्त होतीये असं म्हणा ना. omkar स्मरण करत करत करत, ध्यान करत करत करत, तर हे स्टेप्स तुम्हाला सांगितलेले आहेत ओंकाराचे. तर आता बघा इथे म्हणजे omkar गुंजन जप, ओम ओम ओम, हा झाला जप. गुंजन म्हणजे आपण म्हणतो तसा. आता ऑनलाईन मध्ये काही वेळेला अ उ म ऐकायला नाही येत, तुम्ही स्वतः म्हणून बघा, दाखवा मला उ ऐकायला आला आणि म ऐकायला आला, तुमचा येतो का बघूयात. या काही गोष्टी टेक्निकली लक्षात ठेवा, कारण काही लोकांनी काल आवाज येत नाही, आवाज येत नाही, मान्य आवाज येत नाही, पण दरवेळेला ते तुम्हाला माहिती पाहिजे की हा म तुमचा सुद्धा ऐकायला येणार नाही, रेकॉर्डिंग मध्ये पण येत नाही. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. आणि पहिल्यांदा आपल्याला ऐकायला येत नाही तर आपण आधी चेक करून बघायचे की आपला आवाज, कारण सकाळी सुद्धा आज म्हटले लोक.
तर हे आधी स्वतः चेक करा आणि ओंकाराच्या बाबतीत मग तुम्ही मला ऐकून दाखवा, म्हणून आपण बघू तुमचा येतोय का. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही म्हणा, तुमचा मत तुमच्या मस्तकात गुंजला पाहिजे, तुमचा उ लॉंग आला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक वेळेला येईल असं नाही. तरी मी मॅडमने सांगितले व्यवस्थित हेडफोन घाला आणि तो आवाज येत नसेल काय नसेल तो चेक करा आधी, मग मेसेज चॅटबॉक्स टाका. सकाळी पण तसंच करा, सकाळी सुद्धा तुम्ही टाकता आवाज येत नाही. तर हे तर उपासना. मग उपासना म्हणजे काय आहे? तर आता ओंकार म्हणण्याच्याही पद्धती आहे, त्या सारख्या म्हणत राहणं, एक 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 स्टेप पायरी चढत जाणं ओंकार म्हणण्याच्या, म्हणजे ती उपासना होते. आणि या ओंकाराला ध्यान म्हणजे ओंकाराच्या ज्या चार स्टेजेस आहेत त्या चार स्टेजेस समजून घेणं पाहिजे आणि जीवन जगताना त्या ओंकाराच्या स्टेजेसला जाणून आणि ओंकार म्हणताना आणि ओंकार ऐकताना या चार ज्या जीवनाच्या स्टेजेस ओंकारात समाविष्ट आहेत त्या समजून घेणं म्हणजे ध्यान. ते ऐकताना सगळं व्हिज्युअलाइज करणं म्हणजे ध्यान. असं ओंकार ध्यान नक्कीच मोक्ष देणार आहे. तर हे सगळं समजून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा, मग उच्चार कसे करायचे? अ उ म. मग आवाज कसा पाहिजे? ओंकार हा सलग आला पाहिजे, पण लगेच येणार नाही. आधी श्वास घ्यायचा सोडायचा हे चॅलेंज. ओंकार दीर्घ येऊन गुंजन व्हायब्रेशन निर्माण करणं हे चॅलेंज. ते व्हायब्रेशन मस्तकात जिथे अंग दुखतंय, जिथे शरीर दुखतंय, जिथे व्याधी आहे, जिथे रोग आहे, तिथे घुमघुम दुमदुमणं, तिथे फोकस करून सोडणं हे पहिलं महत्वाचं. आणि मग ओंकार सलग येतात. किंवा आपण जसं pyramid ला म्हटले तसं केवढे pyramid ला व्हायब्रेशन झाले, जमीन दुमदुमायला लागली. बघा रेकॉर्डिंग, ते पूर्ण जमिनीतनं व्हायब्रेशन येत होते असे ओंकार म्हटले. तर ते ओंकार म्हणण्यासाठी एक आधी, दुसरा आधी, तिसरा आधी, तेवढं ऑनलाईन नाही शक्य होत. तर सलग ओंकार आणि खंडित ओंकार हे पण तुम्ही घरात करून बघायचे. किती वेळ म्हटलं पाहिजे? कमीत कमी तुमची ओंकार म्हणण्याची 20 मिनिटं झाली पाहिजे. किंवा सुरुवातीला मॅडम सांगतात तसं 11 ओंकार, 21 ओंकार असं करत करत हळू वाढवता येणार आहे. लगेच कोणी जंप मारू शकत नाही. ही साधना आहे, ही उपासना आहे. तर कुठल्या भागावर जास्त भर द्यायचा? अ वर जास्त द्यायचा का उ वर द्यायचा, म वर द्यायचा, ओम म्हणायचा का ओम म्हणायचं? आता हे प्रत्येक इथे मतभेद आहेत. आता मॅडम जसं शिकवलं तसं सांगतात, पण तुम्ही पण करून बघा. ओम म्हणून बघा आणि ओम म्हणून बघा. ओम म्हटलं तरी ओम उच्चार आला तर काय होतं बघा.
हे करायचेत प्रयोग आपले आपल्याला, हे करायचे, लक्षात घ्या. तर प्रत्येक उच्चारामाग असलेला अर्थ कळला पाहिजे. ओ म्हणजे काय, ओ म्हणजे काय, ओम म्हणजे काय. आता प्रवृत्ती आणि निवृत्ती बघा, इथे कुठं लिहिलं होतं बहुतेक, ओंकार प्रवृत्तीकारक आहे, निवृत्तीकारक आहे. इथे गेला का कुठे? हा, हे राहिलं. ओंकार हा प्रवृत्तीकारक पण आहे, निवृत्तीकारक पण आहे. प्रवृत्ती म्हणजे काय? माझे ॲटिट्यूड. मग संकल्प लिहा म्हटलं की मग तुम्ही म्हणता मला सोनं पाहिजे, मला पैसा पाहिजे, या प्रवृत्ती झाल्या, हव्यास झाला, इच्छा झाल्या, आणि इच्छा हे सगळ्या दुःखाचं कारण आहे. Desire is the sole cause of sorrow. दुःख आपल्याला डिझायर निर्माण करतं. मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला हे हवं, मला ते हवं, हे सगळं आपलं काय आहे? प्रवृत्ती आहेत, प्रवृत्त्या. तर ओंकार या प्रवृत्त्या हळूहळू हळू बदलत जातो, माहिती? इतकं मॅजिक करतो ओंकार, आणि प्रवृत्तीकडनं निवृत्तीकडं नेतो. म्हणजेच आपल्याला निवृत्ती म्हणजे काय, तर आता मला काही इच्छाच नाही, झालं तरी चालेल, नाही झालं तरी चालेल. या निवृत्ती निर्माण झाल्या पाहिजेत आपल्याला इच्छांपासून. तर हे ओंकार करतं. कामदम मोक्षदम आहे, प्रवृत्ती निवृत्ती पण निर्माण करतो. तर चला आता आपल्याला ते जॉईन करून मग ध्यान करू, तोवर मी सांगते. तर आता ओंकार म्हणण्याच्या पण चार पद्धती आहेत, लक्षात घ्या. वैखरी ओंकार, ओंकार वैखरीत म्हणणे, मध्यमात म्हणणे, पश्यंतीत म्हणणे, परावाणीमध्ये म्हणणे. मीटिंग बंद पडली तर जॉईन करायची हा, परत आपण ध्यान करणार आहोत. तर वैखरी मधला ओंकार काय आहे? हा बघा, आता मी म्हणून दाखवते वैखरीतला ओंकार म्हणजे नॉर्मल आपण म्हणतो इथे कोणी आहे माझ्या रूम मध्ये, त्या रूमच्या बाहेर कोणी आहे, त्यांना ऐकायला जाणार तो वैखरी. हा वैखरीतला दोन लोकांना तीन लोकांना ऐकायला जाणार आहे. आता मध्यमा, मग मी ओंकार नुसतं मला ऐकायला येणार असा म्हणणार. इथे माझ्या शेजारी कोणी त्यांना ऐकायला नाही येणार. उच्चार बाहेर येतोय, आवाज बाहेर येतोय, पण काय म्हणतीये ते मलाच ऐकायला येणार, मध्यमा. आता पश्यंती मधला म्हणजे काय, माझा सुद्धा आवाज मला येणार नाही, मग नुसते माझे ओठ हलणार, मला पण नाही ऐकायला येत. हा पश्यंतीतला. आणि परावाणीतला ओंकार म्हणजे म्हणायचंच नाही ओंकार, मी ओठ सुद्धा हलवणार नाही, म्हणणार सुद्धा नाही, पण तो येतो ऐकायला, म्हणजेच अनाहत नाद. आणि हा अनाहत नाद सुद्धा ओंकार सुरू करतो, ओंकार उपासना.
omkar साधना हा अनाहत नाद लवकर सुरू करतो. आणि एकदा का अनाहत नाद सुरू झाला की स्वयं ओंकाराचा आवाज सतत येत राहतो. कारण हाच ओंकार आहे ना, इथे तर ओंकार गुंजन होतंय ना, हाच तर ब्रह्मांडाचा साऊंड आहे, मीच तर ब्रह्मन आहे. हा आवाज मला ऐकायला येतो म्हणजेच माझं अलाइनमेंट होऊ लागते, त्या ब्रह्मनशी अलाइनमेंट होऊ लागते, विश्वकुंडलीशी माझी अलाइनमेंट सुरू होते. हे सगळं ओंकार करून घेतो लवकर. आणि मग हा अनाहत नादावर जर ध्यान केलं तर त्या श्रीवाय श्रेष्ठ कोणतंही ध्यान नाही. कितीही आवाज गोंगाटी देतो, आवाज चालू असतो आणि बस ध्यान करायचं, या नादावर कॉन्सन्ट्रेट करायचं. इतकं सुंदर ओंकार उपासना आहे आणि अमेझिंग आहे. तर तो परावाणीतला ओंकार, परावाणी म्हणजे ती वाणी आहे, ती म्हणजे कुठली? परा परमेश्वराची वाणी, म्हणजे काय? परब्रह्माची वाणी, जो आपणच आहोत. पण हा परावाणीतला ओंकार सुरू होतो ओंकार उपासनेनी. आता पद्धती काय आहेत? अ लॉंग म्हणायचा, उ लॉंग म्हणायचा, म लॉंग म्हणायचा. आता मी अ सांगितले कारण स्वाधिष्ठान चक्रा जे करत आहेत त्यांनी अ लॉंग म्हणा, बाकीच्या सगळ्यांनी नीता मॅडम काय सांगतात तसाच म्हणायचा आहे ओंकार. आता सगुण ओंकार, नेहमी ओंकार जेव्हा तुम्ही म्हणता त्यावेळेला ओंकाराला आठवा. आता तुम्हाला काही दिवसांनी मी ते पण सांगणार आहे, ओ ओ ओ उ म ओंकाराचं चिन्ह त्यात काय काय तेही सांगणार आहे. तो अर्थ आठवायचा आहे ओंकार म्हणताना, सगुण ओंकाराला पण आठवायचंय, तो अर्थ समजून घ्यायचा आहे, अर्थबोध जाणायचा आहे, रहस्य जाणून घ्यायचंय. पूर्ण ब्रह्मांडाचं रहस्य ओंकारात आहे एका लेटरमध्ये. निरंतर दृढ निश्चय संकल्प करून ओंकार साधना करायची. म्हणून ज्यावेळेला प्रतिपदा झाली त्या प्रतिपदेला हे सगळं सांगून झालं होतं की तुम्ही यावेळेला ओंकार ध्यान करायचं आहे. काही लोकांनी संकल्प लिहिलेत आणि जॉईन झाले. संकल्पाशिवाय काही तुम्हाला जास्त प्रमाणात मिळणार नाही. निश्चय संकल्प करायचा, लिहायचा. आता मी जे काही सांगितले ते लिहिलं पाहिजे. तुम्ही तुमचं एक टार्गेट 2 महिने, 4 महिने, 5 महिने मला कुठवर पोहोचायचे ओंकार साधनेतून. श्रद्धापूर्वक ओंकार म्हटला पाहिजे, ऐकला पाहिजे. आणि एक 10